हे सरकार कुणाचं आहे? शेतकऱ्यांच्या पोरांचं आहे का अदानी अंबानीच्या आशीर्वादाने तयार झालेल्या नेत्यांचं आहे?
शेतकऱ्यांची Pik Vima कंपन्यांकडून कशी थट्टा केली जाते. लाखो शेतकऱ्यांना नुकसान भरपाईच्या विम्याची रक्कम दिलीच नसल्याचं समोर आलेलं आहे. एकाहत्तर हजार शंभर शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे दावे काहीही कारण न सांगता विमा कंपनीनं फेटाळलेत. त्यामुळे शेतकऱ्यांमधून संताप व्यक्त केला जातोय. मराठवाड्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांचा आकडा हा सहा लाखांच्या पुढे असल्याचंही सांगितलं जात आहे. विशेष म्हणजे एकाच कुटुंबात एका भावाला विम्याची रक्कम मिळाली तर दुसऱ्या भावाला विम्याची रक्कम मिळालीच नाही. शिवार एकच, मात्र नुकसानीचं कारण देखील सारखं असताना सुद्धा.
नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना Pik Vima मिळत नाही. मराठवाड्यात सहा लाख शेतकरी हे पीक विम्याच्या त्या मोबदल्यापासून वंचित आहेत आणि विमा कंपन्या मात्र अदानी अंबानीच्या कोण घरच्या आहेत का? विमा कंपन्या काय सरकारच्या जावई आहेत का? का शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पीक विम्याचा मोबदला मिळत नाही? एकाहत्तर हजार शंभर शेतकरी मराठवाड्यातले खास करून त्या ठिकाणी त्यांचे दावेच निकाली काढले जात नाहीत. म्हणजे घरातल्या एका भावाला जर त्या ठिकाणी पीक विम्याचं अनुदान मिळालं असेल तर दुसरा भाऊ वंचित आहे. एक भाऊ जो मिळालाय तो पण हजारो शेतकऱ्यांना दिल्यानंतर त्याचा नंबर लागतो. म्हणजे शेतकऱ्यांना पैसे भरून सुद्धा जर कंपन्या त्या ठिकाणी नुकसान भरपाई देत नसतील तर मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनो Pik Vima Pik Vima कंपन्यांचा जर तुम्हाला कुठे एजंट किंवा ते दिसला तर पहिलं त्याच्या थोबाडीत हाना, नाही तर त्याला जोड्याने हाना. शेतकरी आज मेटाकुटीला आलाय, सरकारचं लक्ष नाही. केंद्र सरकार सहा हजार रुपयाचं गाजर दाखवतं, राज्य सरकार केंद्र सरकारचीच रीग वडतं. एकीकडे शेतकरी पेरणीसाठी ज्यावेळेस दुकानामध्ये जातो खत बी बियाणे घ्यायला, अठ्ठावीस अठ्ठावीस टक्क्यापर्यंत त्याला लुटलं जातं. अर्थात अठ्ठावीस टक्के जीएसटी वसूल केला जातो शेतकऱ्यांकडून आणि त्यांना वर्षाला देतात महिन्याला प्रत्येकी सहा हजार रुपये ना, त्याच्यातच त्याला खुश करता. आणि Pik Vima तो भरतोय तर त्याला काहीच परतावा देत नाही. अरे नुकसान झालंय शेतकऱ्यांचं, लाजा वाटल्या पाहिजेत. आमच्या बीडचा, आमच्या धाराशिवचा, आमच्या लातूरचा, आमच्या परभणीचा, हिंगोलीचा, छत्रपती संभाजीनगरचा, जालन्याचा, तिकडं परभणीचा, प्रत्येक भागातला शेतकरी लातूरचा तर शेतकरी म्हणतो दोन दोन नेते होते पूर्वी आमच्याकडं मराठवाड्याचं हित बघायला, दोघं पण नेते आमच्यातून निघून गेले आणि आता आम्हाला वालीच नाही. जे कुणी आता राज्य करते किंवा लोकप्रतिनिधी म्हणून आहेत ते फक्त टाळूवरचं लोणी खातात. त्यांना सगळं आमदार पाहिजे, खासदार की पाहिजे, सगळं नेत्यांच्याच घरात पाहिजे. शेतकरी उघड्यावर आला, शेतकरी रस्त्यावर आला, शेतकरी उद्ध्वस्त झाला ना बीडच्या नेत्यांना काही देणं घेणं आहे, ना लातूरच्या नेत्यांना काही घेणं देणं आहे, ना धाराशिवच्या नेत्यांना काही देणं घेणं आहे, ना जालन्याच्या ना छत्रपती संभाजीनगरच्या नेत्यांना काही देणं घेणं आहे. लातूरचा सोडा, तिकडे हिंगोलीचा परभणीचा तर लोकप्रतिनिधी किंवा नेता शेतकऱ्यांकडे बघायला सुद्धा तयार नाही. मग आमच्या शेतकऱ्यांनी कुणाकडे आर्त भावनेने बघायचं? कधी मुख्यमंत्री मिस कॉल देतोय, कधी प्रधानमंत्री मिस कॉल देतोय. अर्थात टीव्हीवर ह्यांचे फक्त चेहरे बघावे लागतात. शेतकऱ्यांचे मसीहा असल्यासारखं हे फक्त आडेवेडे घेतात. शेतकरी विरोधी कायदे दिल्लीत केले जातात. शेतकरी विरोधी भूमिका इथं मुंबईत मंत्रालयात बसून घेतली जाते. शेतकरी मात्र कष्टाचं, घामाचं, रक्ताचं पाणी करतो आणि शेतात पिकवतो. त्याच्या जर पिकवलेल्या त्या उत्पादनाला सुद्धा हमी भाव मिळत नसेल तर कुणाला नेता म्हणायचं? आमचाच पाहुणा असतो, आमचाच रावळा असतो, आमचाच गावाकडचा असतो, आमचा तालुक्यातला जिल्ह्यातला नेता असतो, म्हणून आम्ही त्याला निवडून देतो, मतदान करतो, पैसे घेतो, मत देतो, बटन दाबतो आणि तोच आमच्या मानगुटीवर बसतो. ही जर शेतकऱ्याची अवस्था नेत्यांची शेतकऱ्यांकडे बघण्यासाठी असेल तर काय करायचं? ताई, दादा, साहेब, मामा, काका असे बरेच नेत्यांना उपाधी दिली जाते आणि हे निवडून गेल्यानंतर पाठीमागे वळून सुद्धा पाहायला तयार नाहीत. विचारा बीड मधल्या शेतकऱ्यांना, विचारा लातूर मधल्या शेतकऱ्यांना, विचारा धाराशिवच्या किंवा जालन्याच्या शेतकऱ्यांना, अक्षरशः पीक विम्याने पैसे भरून सुद्धा कंपन्या फक्त मराठवाड्यातल्या सहा लाख लोकांना ती जर वंचित ठेवत असेल, प्रचंड नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांचं आणि एक छदाम सुद्धा मिळत नाही. हा, लाजा वाटल्या पाहिजेत राज्याचे सगळे अधिकारी, राज्याचे सगळे नेते, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, लाडके कृषी मंत्री. अहो बघा जरा, शेतकरी मरतोय, शेतकरी उद्ध्वस्त झालाय, प्रशासनातल्या लोकांना काही देणं घेणं नाही. शेतकऱ्याला विमा मिळाला की नाही मिळाला, शेतकऱ्याची कर्जमाफी झाली का नाही झाली, तो आपला हप्ते भरू भरू मरतोय, तो आपलं कर्ज काढून कसं तरी नवं जुनं करण्याचा प्रयत्न करतोय. सगळे लुटतायत, सत्ताधारी लुटतायत, केंद्रातले पण लुटतायत आणि राज्यातले पण लुटतायत, देत काहीच नाही.
किती पण वे योजना काढू द्या, सगळ्या योजना जर फसव्या असतील, सगळ्या योजना जर फसवणाऱ्या असतील तर मग चाटायचंय काय ह्या नेत्यांना? अहो एकाहत्तर हजार शंभर शेतकऱ्यांचे जे दावे पीक विम्याचे, ज्यांचं नुकसान झालंय, सर्वे झाला, सगळं सगळं झालं, त्यांना एक रुपया पण नाही. यादीत तर नाव सोडा, ते नुसतं मागणी जरी करायला लागले तर त्यांना उभा राहायची सुद्धा परवानगी नाही. अहो हे सरकार कुणाचं आहे? शेतकऱ्यांच्या पोरांचं आहे का अदानी अंबानीच्या आशीर्वादाने तयार झालेल्या नेत्यांचं आहे? जगजाहीर आहे, भांडवलदारांचं सरकार आहे, परंतु कधीतरी एखादा तरी निर्णय शेतकऱ्यांच्या बाजूने घ्या. पूर्वी आमच्या घरातली आजी म्हणायची दिवाळीमध्ये बलिप्रतिपदेच्या दिवशी, इडा पिडा टळो आणि बळीराजाचं राज्य येवो. कसल्या बळीराजाचं, कुठल्या बळीराजाचं? बळीराजा जर हे सरकार जिवंत ठेवणार नसेल, Pik Vima शेतकऱ्यांना मिळणार नसेल, कर्जमाफी शेतकऱ्यांची होणार नसेल, शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव नसेल, या राज्यात आणि देशात शेतकऱ्यांच्या हितासाठी स्वामीनाथन आयोग लागू होत नसेल, काय करायचंय असल्या सरकारचं? ते म्हणतात ना अण्णाभाऊ साठे, ये आजादी झूठी है, इस देश की जनता भूखी है. खोटं नाही साहेब. बांधावर ज्यावेळेस शेतकरी बसतो आणि तो फक्त आभाळाकर तोंड करतो, त्यावेळेस एकतर तो पावसाची वाट बघतो किंवा दुष्काळामध्ये त्याला जे चटके बसतात, आता हे कधी चटके कमी होतील त्याच्यासाठी तरी बघतो. त्याची फार इच्छा असते सगळं हिरवगार झालं पाहिजे, आणि तो स्वतःच्या पोरा